लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्र उत्सव सुरू होणार असल्याने अकरा किलोमीटरच्या घाट रस्त्यावर नेहमीच दरड कोसळण्याचे प्रकार समोर आले आहे. त्याच अनुषंगाने दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अक्कुनरी नरेश यांनी आदेश काढत दिनांक तेवीस सप्टेंबर व दिनांक पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत हा संपूर्ण घाट रस्ता घाटातील दरड प्रतिबंधक उपाययोजना जाळी बसवणे व बॅरिकेड बसवणे हे काम प्रगतीपथावर असून या घाट रस्त्यावर सेल खडक दरड काढण्याचे काम सुरू असून नागरिकांच्या व प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने वरीलप्रमाणे दिलेल्या दिनांकास व वेळेस वाहतुकीसाठी हा संपूर्ण नांदुरी ते सप्तशृंगी गड घाट रस्ता पूर्णपणे बंद असणार आहे. तसेच या मार्गावर पर्यायी रस्ता नसल्याने सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने हे काम करणे आवश्यक असल्याचे घाट रस्ता बंद करणे आवश्यक आहे. याबाबत कोणतीही जीवितहानी व वित्तहानी होणार नाही याची दक्षता सर्व संबंधित यंत्रणांनी घ्यावी, असा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी काढला आहे. म्हणून वरीलप्रमाणे तीन दिवस ठरलेल्या वेळेनुसार सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी व अन्य कामासाठी जाणाऱ्या स्थानिक नागरिकांनी व भाविकांनी या वेळेत घाट रस्त्यावर प्रवेश करणे टाळावे, असे आवाहन सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या वतीने तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी केले आहे. Lokshastra News साठी योगेश दळवी, कळवण.